या वेळात वेळ काढून निशांत शेठ काकडे यांचं दिंडीला भेट दिली आहे त्यांनी.
ब्लॉग बनायला लागले तुम्ही.
हा, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर त्यांचे अल्बम पण मागे बसलेले आहेत, त्यांनी पण आमच्या दिंडी सोहळ्याला भेट दिली.
हा,
असंच आमच्या दिंडीचं थोडं पुढं नटी पण चालू आहे मोबाईल वरती, नटीरी वारली रिक्षातला मिठी.
आणि पुढं पुढं नटी पण नटी
चला भेटूया नंतर.
रामकृष्ण हरी पब्लिक, आपला ब्लॉग बघताय ना, बघितलाच पाहिजे, पण तो पण बघायला मी रोज सोडलाही पाहिजे. असो, मध्यंतरी भरपूर कामाचा लोड असल्या कारणाने काय ब्लॉग काय बनवलाही नाही आणि सोडलाही नाही. परंतु आज आपल्या सद्गुरू सावळेराम बाबा पिंपळवंडीकर यांचा पायी पालखी सोहळा पंढरपूर या ठिकाणी मार्गस्थ झालेला आहे, त्याचा आजचा आपण ब्लॉग शूट करतोय.
हे आमचे विशाल यांनी आम्हाला ब्लॉग करायला शिकवलंय, ब्लॉग कसा करायचा काय.
काही सांगू राहिले.
एक नंबर चॅनेल आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि मराठीत बोल चॅनेलला पहिली भेट द्या.
आमच्या चक्रधर महाराजांना लाल करायची सवय असते. मी काही त्यांना ब्लॉग बनवायला शिकवलंही नाही, त्यांचा पहिल्यापासून चालूच आहे. मी आत्ता आत्ता शिकलोय आणि त्यांचा मराठीत बोल हा चॅनलसुद्धा आहे, तुम्ही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसंच आपल्याही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सद्गुरू सावळेराम बाबा पिंपळवंडीकर आणि साध बाबा वाईकर पायी पालखी सोहळा आज पंढरपूरकडे मार्गस्थ त्या ठिकाणी झालेला होता. आणि आजचं प्रस्थानाच्या वेळेस म्हटलं चला आता ब्लॉग शूट करूया. आमचे ओम महाराज तर फार दणक्यात पखवाज त्या ठिकाणी वाजत होते आणि आमचे नवनाथ नाना आणि नाथा महाराज या ठिकाणी भजन करत होते. सर्वांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद त्या ठिकाणी झळकत होता. तो आनंद कोणता म्हणजे विठ्ठलाची भेटी, कारण की सर्वच वारकरी विठ्ठलाच्या भेटीकरता पंढरपूरकडे रवाना झाले होते. आणि आमचे झेंडेकरी त्या ठिकाणी खूप खुश होते. आणि आमच्या दिंडी सोहळ्याला अंकुश शेठ आमले त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी आमच्या दिंडी सोहळ्याला शुभेच्छाही त्या ठिकाणी दिल्या. अंकुश शेठ आमलेंसोबत आमची सोन्याची आई म्हणजे सोना नाही बरं का, आमचा सोन्यादादा आहे त्यांची आई, आम्ही तिला प्रेमाने सोन्याची आई म्हणतो, तीही त्या ठिकाणी गप्पा मारत होती. आमचे ओम महाराजांनी तर पखवाजावरती चांगलाच ताल धरला होता. गुंजळ महाराजही त्या ठिकाणी उपस्थित होते. सर्व वारकरी अतिशय प्रेमाने भजन करत निघाले होते. महिला मंडळींचा नाद करायचा नाही बरं का, पुरुष मंडळींच्या तुलनेमध्ये महिला मंडळी जास्त उपस्थित होते. सर्वजण आनंदामध्ये पंढरपूरच्या वाटेला निघाले होते. दिंडी निघणार म्हणून सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद होता. आणि आमच्या गावकऱ्यांनी भरपूर अशी मोठी रांगोळीही काढलेली होती. आणि आमचा रथ तर आमचे ओम महाराज आणि शुभम महाराज या दोघांनी अतिशय सुंदर असा सजवला होता. रथाला सजवण्याचं काम या दोघांवरती चांगलंच होतं. शुभम महाराजही पुढे त्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे.
डोंबरे महाराज त्या ठिकाणी आमच्या दिंडी सोहळ्याला शुभेच्छा देत होते. श्याम माळी तर अतिशय आनंदातच हसत होते. यावेळेसही पायी पायी येतात की काय पाहूयात, तुम्हाला नंतरच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. मोकार मान्यवर त्या ठिकाणी आलेले होते. आता दिंडी सोहळा म्हटल्यावरती एक आनंदही आणि एक उत्साही त्या ठिकाणी प्रत्येकाच्या मनामध्ये असतोच. म्हणून सर्व राजकारणी त्यांची सर्व कामे बाजूला ठेवून आमच्या दिंडी सोहळ्याला भेट देण्याकरिता आलेले होते. अतिशय सुंदर असा रथ सजवणारे आमचे शुभम महाराजही आले होते. आणि आमचे हे चक्रधर महाराज बरं का, यांचं मराठीत बोल हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तिकडे भाषण चालू होते, मग आम्हाला भाषणामध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता, म्हणून शुभम महाराजांना म्हटलं चला तुम्हालाही फेमस करू. शुभम महाराजांना ब्लॉगमध्ये घेतला आणि इकडे आमचे चक्रधर महाराज त्या ठिकाणी एका आजीला ब्लॉगमध्ये घेऊन आजीला फेमस करते. म्हटलं आता महाराज आजीला कुठं फेमस करीता, म्हटले चला जाऊ द्या, काही हरकत नाही. हे आमचे गाडीलकर बाबा, हे म्हटले महाराज राम राम. आमच्या रथाला ज्यांचं साऊंड सिस्टीमचं ज्यांचं कार्य असतं ते म्हणजे आमचे गाडीलकर महाराज. अतिशय सुंदर अशी त्यांची साऊंड सिस्टम असते आणि सुंदर असा त्यांचा आवाजही त्या ठिकाणी निघतो. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आम्ही दोन लाईनीमध्ये मळगंगा मातेच्या मंदिराकडून पंढरपूरकडे प्रस्थान केलेले होते. आमचा पहिला मुक्काम हा पिंपळवंडी स्टँडवरतीच होता. ज्ञानोबा तुकारामच्या भजनाच्या गजरामध्ये आम्ही प्रस्थान केलेले होते.
दिसल्याशिवाय का घेऊ नंतर. चला अण्णा, चला बाबा.
आमच्या सुभाष नानांनी यावेळेस दिंडी सोहळ्याला ट्रॅक्टरचं सौजन्य त्या ठिकाणी दिलेलं होतं. सुभाष नाना म्हटले माझा व्हिडिओ चांगला आला पाहिजे बरं का. म्हटलं काही हरकत नाही नाना, तुम्हालाही फेमस करू, कारण की त्यांना माहिती आहे याने व्हिडिओ काढल्यावरती महिना झाल्याशिवाय हा व्हिडिओ काय आपल्याला देत नाही, म्हणून त्यांनी पहिलं आपल्याला वॉर्निंग दिली होती, व्हिडिओ आलाच पाहिजे, नाही तर मग तुझ्याकडे चांगलंच बघावं लागेल. म्हटलं काही हरकत नाही नाना, तुम्हाला व्हिडिओ मी लवकरच देईल. आमच्या दिंडीमध्ये छोटे वारकरी भरपूर होते, कारण की लहानपणापासून मुलांना चांगले संस्कार देणे हे आईवडिलांचं कर्तव्य असतं आणि आमच्या मुलांमध्ये ती आवड असतेच. स भरपूर असे छोटे वारकरीही आमच्या दिंडीमध्ये होते. जण आळंदीकडे मार्गस्थ झालेलो होतो. ओम महाराजांना कंटाळा आला होता, म्हटलं आता द्या पखवाज, मी स्वतः वाजवतो. मग पखवाज वाजवायला घेतला आणि जो ठेका धरला एक सगळे नाचायलाच त्या ठिकाणी लावले. ओम महाराज म्हटले द्या आता तुमचा व्लॉग, पुढे मी शूट करतो. म्हटलं काही हरकत नाही महाराज, चांगला शूट करा. आणि आमचे तुकाराम बाबा त्या ठिकाणी अभंग म्हणत होते आणि मी त्यांच्या अभंगावरती चांगलाच ठेकाही त्या ठिकाणी धरलेला होता.
चला चालू.
या वेळात वेळ काढून निशांत शेठ काकडे यांचं दिंडीला भेट दिली आहे त्यांनी.
ब्लॉग बनायला लागले तुम्ही.
हा, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर त्यांचे अल्बम पण मागे बसलेले आहेत, त्यांनी पण आमच्या दिंडी सोहळ्याला भेट दिली.
हा,
असंच आमच्या दिंडीचं थोडं
आणि पुढं पुढं नटी पण नटी.
नटी नाही.
पुढं नटी पण चालू आहे मोबाईल वरती, नटीरी मारली रिक्षातला मिठी.
चला.
चला भेटूया नंतर.
पिंपळवंडी गावातून प्रस्थान होऊन आमचा पहिला मुक्काम हा पिंपळवंडी स्टँडवरती असतो आणि तो आमचे ओमकार हुंडेकरचे सर्वेसर्वा योगेश भाऊ काकडे आणि मंगेश भाऊ काकडे यांच्या निवासस्थानी आमचा दिंडीचा पहिला मुक्काम त्या ठिकाणी असतो आणि त्यांचं आमच्या दिंडी सोहळ्याला सुंदर असं भोजनाचं सौजन्य असतं. आमची दिंडी त्यांच्या निवासस्थानी पोहोचली आणि मग राजाराम महाराज जाधव शिवनेरभूषण यांचं सुंदर असं प्रवचन झालं आणि प्रवचन झाल्यावरती पेटपूजाही झाली. हरिपाठ करत आम्ही योगेश भाऊ आणि मंगेश भाऊ यांच्या निवासस्थानाकडे आम्ही पोहोचलो. आमचे ओम महाराजही त्या ठिकाणी उत्कृष्ट असा पखवाज वाजवत होते. सुंदर असा हरिपाठ चालू होता आणि हरिपाठाचा शेवट योगेश भाऊंच्या इथे झाला. नंतर मग पालखी उतरवण्याचं काम त्या ठिकाणी मंगेश भाऊंनी केलं आणि पालखी नाचवली देखील. सुंदर अशा हरिपाठाच्या गजरामध्ये हरिपाठाच्या तालावरती त्या ठिकाणी पालखी नाचवत होते आणि सर्व वारकरी आनंदामध्ये तल्लीन झालेले होते. पालखी ठेवल्या ठेवल्या निवेदन आमचे रमेश अण्णा वाघुले यांनी केलं. राजाराम महाराज जाधव यांचं प्रवचनही संपन्न झालं आणि आमच्या दिंडी सोहळ्याला भेट देण्याकरिता नुकतेच आळेफाटा पी आय या ठिकाणी नियुक्त झालेले सर आमच्या दिंडी सोहळ्याला भेट देण्याकरिता आले. ते आमच्या पिंपळवंडीच्या गावामध्ये सर्वे करत होते, फिरत होते. त्यांचा आजचा पहिलाच दिवस आणि पहिल्याच दिवशी त्यांना आमच्या दिंडीमध्ये येण्याचा योग आला. त्यांनी त्या ठिकाणी सुंदर असं भाषण केलं. त्यांचाही आभारही आमच्या दिंडी सोहळ्याने मानले आणि त्यांचा सत्कारही त्या ठिकाणी केला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? आजचा व्लॉग इथे संपतोय. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. पुढच्या व्लॉगमध्ये आपण डायरेक्ट आता पंढरपूरचंही त्या ठिकाणी व्ह्यू घेणार आहोत, कारण की आता मध्यंतरी चालून चालून माझे पायही दुखणार आहेत आणि मला कंटाळा एडिटिंगचा फार येतो, म्हणूनच व्लॉग त्या ठिकाणी कमी केलेले होते. आता आपण परतही असे काही नियोजन असल्यास व्लॉग चालू ठेवणारच आहोत. रामकृष्ण हरी.